हो काही नाही, तुम्ही अर्ध
हो केले फोन पे.
हदगाव तालुक्यातील बचत गटाच्या महिलाच्या माध्यमातून आपण उपोषण सुरू केलं, काय मागणी?
शिक्षणाच्या हक्काबद्दल बोलत असताना अ, द मानवी अ, जीवनाच्या अ, दैनंदिन अ, हक्कासाठी शिक्षण हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. अ, जेव्हा आम आम्ही अ, पहिली ते अ, सातवीपर्यंत जे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणासाठी अ, व उपलब्ध संधी उपलब्ध करून द्यावी अशी शासनाला आमची विनंती आहे. अ, व नक्कीच आजचं उपोषण हे शिक्षणाच्या संधीला अ, उदांत आमचं पाठबळ असणार आहे आणि माध्यमाला विनंती आहे की या मुलांच्या शिक्षणासाठी जास्तीत जास्त मदत करावी अशी आमची माध्यमांना विनंती आहे. अ, अनंत मुद्दे आहेत जे आम्ही बचत गटाच्या माध्यमातून वे- अ, गरीब, वंचित, परित्यक्ता आणि दिव्यांग या महिलांवरती काम करत असतो. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि महिलांना दैनंदिन जीवनात काम करत असताना आमचा शिक्षणाचा गंभीर प्रश्न आहे, त्याबद्दल राशनचाही आहे आणि आठवड्यातून आमचे जे स्थानिक कर्म कर्मचारी आहेत ते पण अ, गाव पातळीवर दिसत नाहीत. न- कुठेतरी अ, तालुक्याला, जिल्ह्याला राहतात आणि तालुक्याला हजेरी देतात. गावाशी त्यांचा काहीही संबंध नाही आणि त्यामुळे आमच्या महिलांची, गोरगरीब जनतेची अ, खूप अ, म- दयनीय अवस्था झालेली आहे. या परिस्थितीला प्रशासन एकमेव जबाबदार आहे आणि आमचं सगळं हाय आणि कल्पा सगळा या प्रशासनाला लागणार आहे.